आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये असलेल्या एका 75 वर्षीय शेख नामक किराणा दुकानदारानं त्याच्या दुकानामध्ये कुरकुरे घेण्यासाठी आलेल्या 12 वर्षीय अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याची फिर्याद राहुरी पोलिसात दाखल झाली आहे. या अल्पवयीन मुलीच्या वडिलांनी फिर्यादीत असं म्हटलंय की त्यांची 12 वर्षांची अल्पवयीन मुलगी ही शेख नामक व्यक्तीच्या किराणा दुकानामध्ये कुरकुरे आणण्यासाठी गेली होती. तेव्हा शेख यानं अल्पवयीन मुलीला लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य तिच्यासोबत केलं. तर फिर्यादीची दुसरी मुलगी वयवर्ष 8 आणि त्यांच्या शेजारी राहणाऱ्या तिच्या मैत्रिणी वयवर्ष 10 आणि वयवर्ष 11 यांच्यासोबतही यापूर्वी या किराणा दुकानदार शेख नामक व्यक्तीनं लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलं होतं, असंही या फिर्यादीत म्हटलंय. या अल्पवयीन मुलीच्या वडिलांच्या फिर्यादीवरून 75 वर्षीय शेख नामक किराणा दुकानदाराच्या विरोधात रात्री राहुरी पोलीस ठाण्यात पोक्सो कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल झालाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करतायत. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
काल आमच्या किटीपार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.